दरम्यान या मराठा मोर्चातल्या शेतकऱ्यांच्या मुलांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रजत वशिष्ठ यांनी.
नागपुरात आज मराठा कुणबी समाजाचा विराट मोर्चा काढला जात आहे आणि या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी वेगवेगळे लोक जे आहेत ते येत आहेत. हे जे सर्व मुलं आहेत त्र्यंबकेश्वर नाशिकमधून आलेले आहेत. आधार तीर्थ या संस्थेच्या मार्फत ही मुलं इथे या ठिकाणी आलेली आहे आणि हे जे सर्व मुलं आहेत या सर्व मुलांच्या कुटुंबियांनी शेतीच्या व्यथेतून आत्महत्या केलेली आहे, यांच्या पालकांपैकी कोणीतरी आत्महत्या केलेली आहे आणि त्या अनुषंगाने न्याय मागण्यासाठी हे सर्व जे मुलं आहेत मराठा मोर्चाच्या ठिकाणी यशवंत स्टेडियममध्ये पोहोचलेले आहेत. आपल्यासोबत या मुलांना घेऊन आलेले जे संस्थेचे कार्यकर्ते ते आहेत. मला सांगा, किती मुलं आहेत, काय यांची व्यथा आहे, काय यांची मागणी आहे?
या सध्या ह्या दिंडीमध्ये 30 मुलं आणि 30 मुली महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातली आहे की ज्यांच्या वडिलांनी शेतीच्या कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केली आणि महाराष्ट्रातली 350 मुलं त्या ठिकाणी राहतात. सरकार यांना काही देत नाही, याचं कारण आहे की मराठा समाजामध्ये जन्माला आलेली आणि म्हणून वडिलांनी आत्महत्या करून ते निघून गेले आणि म्हणून आजही ही बालकं 4-4 किलोमीटर शाळेला जातात. मुख्यमंत्री आले, राज्यपाल आले तरी यांचा प्रश्न सुटला नाही. म्हणून आम्ही या मोर्चाद्वारे हाच उद्देश देऊ इच्छितो की हा प्रश्न लवकरात लवकर तुम्ही मार्गी लावा, नाही तर हा महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी आपल्यासोबत काही मुलं आहेत. काय तू मागणी घेऊन आलेला आहे या मोर्चामध्ये आणि तुझी काय व्यथा आहे, सरकारला तू काय सांगू इच्छितो?
जय हरी. माझे नाव अशोक मोतीलाल पाटील, मुक्काम पोस्ट तुळशी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा गडचिरोली. माझ्या वडिलांनी काही वर्षापूर्वी आत्महत्या केली आणि गावच्या नातलगांना आश्रमात आणून टाकलं. आश्रमात आम्ही तीन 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 चार चार किलोमीटर आम्ही पायी पायी शाळेत जातो. पायाला फोड आले, पण एक दिवस एक प्रश्न मनात येतो की मराठा समाजात आम्ही जन्म घेतला म्हणून काही चूक केली का? शेतकऱ्याच्या कुळात जन्म घेतला म्हणून काही चूक केली का? आमच्यावर हा अन्याय का? आम्हाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. म्हणून आम्ही सरकारजवळ अशी विनंती करतो की मराठा समाजाला लवकरात लवकर न्याय मिळावा.